छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी शुभेच्छा देत स्वागत केलंय. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे दिनांक एकोणावीस दोन दोन हजार चोवीस रोजी शिवना येथे शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन व पूजन करण्यात आले व मिरवणूक काढण्यात आली. तसेच शिवण्याचे मुस्लिम बांधवांनी नाश्ता व पिण्याच्या पाण्याचे स्टॉल लावून शिवभक्तांचं स्वागत केलं. यावेळी पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक शरद वाघले, विकास लोखंडे, अरुण गाडेकर, ग्रामविकास अधिकारी श्रवण अंभोरे, सरपंच कौशल्याताई वाघ, उपसरपंच डॉक्टर सलमान, पंचायत समिती सदस्य शेख सलीम, उपसरपंच गणेश सपकाळ, शामराव होळकर, विनायक काटकर, उपसरपंच अरुण पाटील काळे, राजू बाबा काळे, मुरलीधर काळे, बुलबुले सर, दिलीप काळे सर, सुनील बापू, रामेश्वर काळे, हाफिज रहीम, हाजी सलीम, राजिक शेठ, इम्रान मोमीन, रियाज कुरेशी, अखलाक सिक्कालगर उपस्थित होते. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.
आज अखंड महाराष्ट्रामध्ये साजरी होणारी छत्रपती शिवरायांची जयंती शिवनामध्ये मोठ्या उत्सवात साजरी होत आहे. या गावामध्ये यापूर्वी संध्याकाळच्या वेळी काढली जाणारी मिरवणूक यावेळेस पोलीस दलातर्फे आवाहन केल्यानंतर या गावचे या ठिकाणी तुम्हाला सगळे दिसत असणारे प्रतिष्ठित नागरिक यांनी पोलीस दलाच्या शब्दाला महत्त्व दिलं आणि संध्याकाळी निघणारी मिरवणूक दिवसा काढून अगदी पारंपरिक पद्धतीने लेझिम ढोल लावून अगदी सर्व शाळेतील मुलांचा सहभाग घेऊन साजरी केलेली आहे. त्यामध्ये या ठिकाणी असलेले सर्व आरंभव असतील, सलीम भाई हाजी असतील आणि ज्यांनी याचं डोक्यामध्ये ही संकल्पना आली असे आमच्या इथे डॉक्टर साहेब, उपसरपंच सलीम भाई या सगळ्यांचा याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. यांनी ही खूप शांततेत मिरवणूक साजरी केलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मुस्लिम समाजतर्फे सर्व जनतेस शिवजयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा आणि या ठिकाणी सर्व मिरवणुकीतील सहभागी असणाऱ्यांना या शिवना येथील मुस्लिम समुदायातर्फे खाऊ वाटपाचं आणि पाण्याच्या बॉटल देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि त्यांचा सहभाग या ठिकाणी नोंदवला आहे. नक्कीच ही संकल्पना सामाजिक ऐक्य राखण्यास नक्कीच कारणीभूत ठरेल आणि शिवनाकरांनी दिलेल्या या प्रतिसादाबद्दल मी पोलीस दलाच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. सर्वांना शिवजयंतीच्या खूप शुभेच्छा.